असं घ्या हात. Yes yes perfect. Little smile, little smile please. Yes, on smile little.
नमस्कार मॅडम.
हा, नमस्कार.
अ, आजच्या ज्या पुस्तक सोहळ्याबद्दल तुम्ही काय बोलाल? जो आज तुम्ही हा पुस्तक सोहळा केला त्याबद्दल जरा बोला.
मला फार आनंद झाला की आज आपल्या सर्व मित जे मीडियाचे मित्र आहेत त्यांच्यासमोर मी आपलं मराठीची आवृत्ती स्वॉलोईंग द सन, जे मूळतः इंग्रजीत लिहिलं होतं, त्याची जी आज आवृत्ती आवृत्ती केली आहे मराठीची, ती आज आपल्यासमोर मी केली आणि आपल्याला दर्शवलं की त्याची आत्मा कशी मराठी आहे. आणि ही आवृत्तीचं हिचं ह्या आवृत्तीचं मराठी आवृत्तीचं येणं ह्या स्वॉलोईंग द सन, तिने गिळले सूर्याशीचं माहेरी वा परत येणं असं मला वाटलं आणि फारच महत्त्व आहे माझ्या या माझ्या आयुष्यात आणि ह्या कादंबरीच्या आयुष्यात पण, कारण आणखीन पण भाषांतर झालेले आहेत, तेलुगूमध्ये झाले आहेत आणि हिंदी आणि आसामी आणि आता स्पॅनिश पण होणार आहे, तर हे सर्व होण होतील, पण ह्या एक भाषांतराचं फारच जास्ती महत्त्व आहे माझ्या मनात. आणि हे माझं कारण मातृभाषा आहे मराठी. आणि जसं मी पहिले म्हटलं होतं की जर मी महाराष्ट्रात असती, माझं जीवन महाराष्ट्रात असतं, जर मी शिक्षण घेतलं असतं मराठीत आणि जर मी माझं विदेश सेवेत जगभर न मी फिरले नसते, तर मी जरूर ही कादंबरी मराठीतच लिहिली असती सुरुवातीपासूनच. तर आणि दुसरं म्हणजे हे इंग्रजीचं पहिलं असं पहिलं अशी कादंबरी आहे जी विश्व आणि भारताच्या इंग्रजीच्या बागीचाला महाराष्ट्राचे महाराष्ट्राची सभ्यता, संस्कृती आणि वाङ्मय ते ते आणून जागृत करते, तिथे दा दर्शवते आहे आणि त्याला आणखीन समृद्ध करते आहे. त्याचं त्याचं पण एक फार महत्त्व आहे. दोतर्फी दोन दोन तर्फाचं महत्त्व आहे.
महाराष्ट्राला मोठी संत परंपरा आहे.
हो.
त्यातीलच निवृत्ती ज्ञानदेव सोपान मुक्ताबाई, एकनाथ नामदेव तुकाराम, संत ज्ञानेश्वरांच्या भगिनी मुक्ताबाई,
हो, ते खरं. हो,
मुंगी उडाली आकाशी जिने गिळले सूर्याशी या स्लोगन खाली आपण हे पुस्तक साकारलेलं आहे.
ते खरं.
विदेश सचिव पदावरती विदेश सेवा कर, करत असताना विविध देशांमध्ये तुम्ही फिरलात, विविध देशांमध्ये सेवा दिली भारताच्या वतीने. एक भारतीय म्हणून आणि एक नारी म्हणून अन्य देशातील जो सांस्कृतिक ठेवा आहे त्याच्यात आणि भारतात जर तुलना करायला गेलं तर उजवं काय ठरेल, तर त्यात मोठं काय ठरेल? भारतीय संस्कृती आणि अन्य देशातील संस्कृती, भारतीय महिलांची विचारधारा, अन्य देशातील महिलांची विचारधारा जर तुम्ही पाहिलं तर तुम्हाला हे नाव कसं सार्थक वाटतं?
कारण हे एक युनिव्हर्सल युनिव्हर्सल आयडिया आहे की आपण जर जे जे मुक्ताबाईच्या अभंगातनं मला जे शिकवण आली आणि जे मी माझ्या माझ्या आयुष्यात आणि माझ्या करिअरमध्ये, हा डिप्लोमसीमध्ये, माझ्या आयुष्यात जे मी पाहिलं आहे आणि जे मी शिकवण आली आहे ती आहे की जशी ही मुंगी, लहानशी मुंगी आकाशात उडण्याचं धाडस करते आणि सूर्याला त्यानंतर सूर्याला गिळण्याचं धाडस करते, तसं कितीही आम्ही लहान असो, कितीही आमचं आमचे आमचं आयुष्य कठीणाईने घेरलेलं असं, आम्ही काहीही करू शकतो. ज जे असंभव वाटतं ते संभव होऊ शकतो. आम्ही सीमा सो सीमा ना तोडू शकतो, बंधनांना तोडू शकतो. तर हे महिलांसाठी तर फारच एक शिक्षण आहे. पण आम्ही भारतीयासाठी पण आहे. भारतचे जे लोक आहेत, आजच्या दिवशी आत्मसन्मान, आत्मविश्वास आणि विश्वाच्या लोकांसाठी पण एक आहे, कारण आज आपले कितने किती प्रॉब्लेम्स आहेत, क्लायमेट चेंज आहे, सस्टेनेबल डेव्हलपमेंट आहेत, हे सर्व.